त्या सरांनी तिकडनं इकडे हाकललं.
इलेक्शन.
रूट मार्च काय सांगा?
KALYAN 24 लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून दिनांक 20 रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी पोलीस प्रशासनाची तयारी म्हणून व निवडणूक प्रक्रिया निर्भयपणे पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून बाहेरून आलेला फोर्स आणि मतदान केंद्रावर ड्युटी करणारा फोर्स यांचा डोंबिवली वेस्ट भागामध्ये रूट मार्च अरेंज करण्यात आलेला होता आणि त्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या भागांमधून आज सकाळी 9 ते 11च्या दरम्यान हा रूट मार्च घेण्यात आलेला असून नागरिकांना या निमित्तानं आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त निर्भयपणे मतदान करण्याच्या दृष्टीने बाहेर पडावे.
कोणकोणत्या फोर्स यामध्ये होते सर? पोलीस आणि?
यामध्ये BSFचे जवान, होमगार्डचे जवान आणि पोलीस प्रशासनाचे जवान सामील होते. साधारण 1 ACP, 3 PI, 12 अधिकारी, BSFचे 70 जवान आणि होमगार्डचे 100 जवान आणि पोलीस प्रशासनाचे 70 जवान या रूट मार्चमध्ये सामील झालेले होते.